चालू बायकोला काय काळजी नाही, अख्खे काम मलाच करायला लागत. का शेणखत व्हायचंय का काही? हं? येस, लाकडं लुकडे नाही लागत. हं? बाप नाही, आता कुठं जाऊन बसती कुठं नाही. हा, हे बाय, पाण्याच्या बाटल्या सगळे एका ठिकाणी. हं? काय करावं बायकोला? हं? हो, अक्कल येऊ येऊ खाऊन घेते लगेच पळते बाहेर. मग काय करते बाहेर जाऊ? काही समजतच नाही.
काय हो, झालं का नाही काम अजून?
हे आले काय गाव कोळपून?
हा, आले ना.
हा, झाला का?
झाले, सगळीकडे हिंडून आले.
एकही घर सोडलं नाही ना?
हा, नाही सोडलं.
अरे काय आणलं का?
काय आणायचं?
काय गेलते का मागायला गेलते कोणा का?
हा, मागायला गेले होते. माझ्या नवऱ्याला जेवायला नाही द्या भाकरी चपात्या.
हा का?
हा.
अरे धंदे सोडून दे.
मग कोणचे धंदे करायचे?
ये काम पडले, शेणखत व्हायचे.
मग व्हायचं ना, करायचं ना काम. का तुम्हाला काय गोळा उठला का?
आणि तुला काय झालं?
चांगलं धट्ट कट्ट.
तो आता पाय काय वा वारा गेला काय?
हा, गेला ना वारं.
का वाघ चवडा आला तो आता पाय?
चांगलं धट्ट.
तुला होत नाही.
काय तोंड हा?
दिसायला तर मशिवानी दिसत ती.
स्वतः तर रेड्यावानी दिसायला लागलंय.
हा हा ना.
फुगू फुगू खायला लागत आणि पंचायती लागत बायकोचे नुसतं.
हम्म. मी घर सोडून नाही जात कुठे तो आव्हाने. तू येते गाव कोळपून.
मला तेच धंदा झालेला आहे.
हा, बरं झालं.
दुसरं कामच नाही, लोकांच्या पंचायती करत हिंडायच्या.
फक्त सांगायचं घरातून मी आले मैत्रीण कोण, मी आले याच्या कोण.
हम्म. मग तेच तेच आहे माझ्याकडं, तेच काम आहे.
काय करते काय नेमकं तू जाऊन तिथं?
सगळ्यांची लावालावा करून येते.
हा का?
लोकांच्या याची त्याला आणि त्याची त्याला. हा, रोज देतात मला लोक पैसे.
हा, कायचे लावायला करायचे?
हा.
अरे वा, किती आणले?
आणले ना, तुम्हाला काल दाखवू मी किती पैसे आणले ना.
ते बायको तू आली ना?
पण गरज काय पडली मला तुम्हाला पैसे दाखवायची?
मग मग घरात काल राहते?
मग कुठं राहू, बाहेर राहू काय?
अच्छा, तू तर माझे पैसे दाखवायचं काय काम तुम्हाला?
मग स्व स्वतःचे पैसे दाखवतात कधी?
मग बायको कोणाची? मग शेतीचे उत्पन्न तुला दाखवत नाही का?
कधी दाखवले?
नाही.
सगळे बँकेत ठेवता बोलता.
हा का? म्हणून तू या गाव कोळपाला जाते का मग?
हम्म.
अरे वा. जाय जाय कोळपून येऊ. माय मी बरं तुझ्या जाय.
झालं का काम?
हा, झालं ना.
मग काय केलं? इकडून तिकडं नेऊन नेऊन टाकलं, काय केलं दुसरं?
हा ना.
हा.
मग आता एकट्याचं काम आहे हे करायचं?
मग करायचं ना, मग करायचं ना.
अरे काय तोंड वाशवाने बोलती बघूला तोंडाचे. हा.
स्वतः कसं तोंड आहे मग शिवाने.
हा ना, पुढचं नाही बोल, दातच पडले उलटे आता. हा.
चव आली तुम्हाला दात पाडीन.
हम्म. मग तेव्हाच पाहिजे ना दुसरा एखादा.
देता का लावून?
हा, लय अवसारीच नाही दुसरा पाय.
करते ना. पाय दुसरा.
हा.
असं तर किती का लोक पसंत करते मला का तुमच्या.
कोणाला तुला ना?
मग आणि तुम्हाला ते दात आहे का दात?
हा हा, बरं. नाही, दात पडले ना मावले, आता वय झालं ना.
हम्म, अर्ध चव गावरात मसण्या गेल्या.
हा हा ना.
मग कवळा नवरा.
फक्त बोलायलाच फुटा ना, बोलायलाच फुटा ना आणि बोलत फक्त.
मग बोलताच येतं मग मला दुसरं काही नाही येता.
हा ना, तू अशा तोंड ठेसावं लागेल ना.
मी पण ठेशीन तोंड.
कोणाला मावल्या?
मग कोणाच तुझ्या गावातल्या लोकांचं ठेशीन काय त्या. चला काम करा, आवरा. काम करा, पाहू नका टक्कर आहे म्हशीवानी.
हा काय? अरे तू सांगशील मी करेल आहे ना.
हा, करा चला.
हा, बरं झालं.
ते आहे काय पावर आहे गाडचा, गाव कोळपण आली तर आली वरून मला म्हणते काम करा तुम्ही. हं तसं काय मला तिकडून बा आई बापाच्या कडून हुंडा घेऊन आली तशी आणि मला पोसू राहिली. हे ठेवायला दिलं तसं तिनं माग काही. हायला काय वायता ग. चलो यालाच ना ते पा किती गबाळ झाले आणि बायको येते ती गाव गावात मला म्हणते गबाळ काढा. हं आता काय करावं, लसूण दिसा ना त्याच्यामध्ये, लसणाला किती भाव आहे, पण तिला काय करायचंय? हं काय
कुठं आहे बायको तुई?
हा
बायको कुठं आहे तुई?
बायको गावात गेली सर.
गावात गेली असेल.
हा
समजून सांगता रे त्या बायकोला. अरे तिनं माया बा बायको तर माया इतके भांडणं लावलेत का विचारूच नको.
मग तोही लावले का?
आता काय सांगायचं, मी आलतो पाईप घेऊन, म्हणलं पाईपच घाला हिच्या डोक्यात. कुठं आहे ती?
मग तुला सापडले का?
मला सापडली असती मी इकडे तुझ्यापाशी आलो असतो का?
अरे पण ती इकडे ये.
आधी घरी गेलो मी, घरात नाही ती.
अरे इकडे यायलाच नाही ती, तू गावातच पाहिला.
यायला नाही. अरे नवरा आहेस का कोण आहेस तू? तुला तुझी बायको सांभाळता आहे ना? हा इथं आमच्या दिले का घरात घालून ती? अरे ते माझ्या बायकोचे तिचे इतके वाद झाले तर ती बायको गेली माहेराला, पंधरा दिवस झाले हाताने करून खातोय.
अरे अरे अरे
आज रावाला नाही म्हणला, आज सोक्ष मोक्षच करावं. एक तर बायकोला हाणाव नाही तर एक तर तुला हाणाव होता.
मला
मग तुझी बायकोला सांभाळाव ना.
ए भाऊ मिळालं का तुझ्या घरी भांडण लावायला?
अरे तुझी बायको आलती ना, सात फेरे घेतलेच ना म्हणतो तिच्या सगळं.
घेतले पण भाऊ ती मला रेटत नाही.
रेटत नाही अशी निपसायची निबारा रेटत नाही घरात घालून असं ना.
लय लय वखत निपसावली सारा दोरी बांधू बांधू निपसावली.
अरे आता ती माझी बायको परत माग यायचं नावच घ्याय ना.
काय झालं काय असं?
ती मा ती तुझी बायको काय म्हणली तिला, ते तुमचा नवरा सारं गाव हिंडतोय, कोणत्या बायाकडे जातोय, कुठं जातोय, कुठं खातोय आणि कुठं राहतोय.
बाबू
म्हणजे तुला असं मी वाटतो का तुला? मला सांग बरं.
नाही रे, तुला चांगला माणूस आहे रे,
मग मग तुझ्या बायकोने सांगायचं काय करणार होतं ते माझ्या बायकोला?
पण ती मला विचार नव्हती गेली तू आला काही बदल सांगायला.
मग असं विचारून जातात का? अरे सकाळी झोपत उठली का गावात असती, त्याच्या घरात जाय त्याच्या घरात जाय. तू कोण आहे तू? तिला बायकोला बांधून ठेवतात ना घरात.
अरे भाऊ मला एवढं परपंच सोडून जाता येत नाही ना. ती जाते रे ती.
परपंच परपंच म्हणजे एकटा करतो का परपंच तू
अरे पण ती रेटतच नाही, ती कामच करीत नाही. ती म्हणते मला माझ्या वाटते गावात.
गावात? माझ्या वाटत मग तू इकडं गवत का काडी काढितो का?
हा हा
अरे काय बाबूराव, अरे धरायची तिला आणि बांधायची घरात, निबार निपसायची.
गण वखत तुला सांगितलं बोललाय वखत निपसावली रे भाऊ. आज बघ
आता मी माई बायको गेली काय करू मी सांग आता.
आता एक कर मावाली घेऊन जाय, आता काय करू
अय काय तुझ्या जिबीला हाडबीड आहे का नाही?
मग आता काय करू मी सांग?
एक घेऊन जाय म्हणजे ती काय काय वस्तू बिस्तू आहे का घेऊन जायला?
मी वैतागलो मग तिला आता.
तू आता आमच्या घरात घालतो का?
काय राहील राहील तू आता.
अय तुझी बायको ती तिकडच. माई बायको माहेरून नाही आली तरी चालन, मी एकटा राहिलो तरी चालन, पण मला ती नको. ती तुझी तुपली तिकडे राहू दे आणि ह्यो पाईप राहू दे.
तू आता करतो बरोबर ना मग. ए
ती जर आली ना निबार डोक्यात घाल तिच्या.
हा हा मी बाहेर टाकी काय
हा नाही ती आली तर तू तुझ्या डोक्यात घालून घे, पण तिचा बंदोबस्त कर रे भाऊ.
हा रे
हा.
हायला वैताग दिला बया बायकून, आता काय करावं?
हा आला इकडून गाडचा ब- हं, पांड्या. ते म्हणतो मग आमच्या नवरा बायकोत वाद लावले आणि बायको पंधरा येऊन निघून गेली. हं, हा तर डायरेक्ट पैपच घेऊन आलता. आता यानं माक येऊन काय करायचं, त्याला गावात शोधायची, तिकडे ठेसायची आणि माक आला विचारायला काय आला. हा अरे काय काय नाही यायला काय करावं आता, बायकोला वैतागलो मग आता मी. हा मग ती मॅडम ती बाई आली, आता हा पांडू आला, काय करावं आता, वरून लोकच मला नाव ठेवून जाऊ राहिले. हा हा
हो बाबूराव, तुम्हाला तुमच्या बायकोला समजवता नाहीत का हो?
आता काय झालं?
आता काय झालं म्हणजे? अहो माझ्या आई बापाला जाऊन सांगत ती ही कोणत्या पण पोराच्या गाडीवर जाते असं तसं. तुम्हाला अशी वाटते का बरं? मी
मी काय पाहिलं नाही बाई कशी आहे का कशी आहे, पण आता माय बायको रोज गावात जाते ना.
ओळखतात ना तुम्ही मला, पण तुमच्या बायकोला ते काम आहेत तुम्हाला माहित आहेत ना, भांडणं लावायची याची त्याला आणि त्याची याला.
हा मी होय. ती मला बरं विचारलं तिला, तेव्हा ते मला लोक पैसे जाते म्हणा.
कशाची आग लावायची?
ला लाव लावायचे.
बस. अहो तिला काही समजून सांगा, मला एवढं शिकायचं होतं, माझे काय काय स्वप्न होते. माझे आई बाप तिने सांगितल्यामुळं म्हणतेत तू लग्न करून जाई म्हणतेत, आता लग्न करून देऊ राहिलेत माझं.
एवढं लवकर?
हा मग मग कशाला मी तळ तळ तिथं आले तुमच्याकडं.
अरे अरे यायला काय करा बायकोला. बरं का बाई, मी वैतागलो का बाई.
अहो कशाला तुम्ही तिला गाव कळपायला सोडतात, गपचूप घरात बांधून ठेवीत जा ना.
अहो मी कायला सोडू?
एकेकाचं वाटव करीन ती गावातलं.
अहो ती सकाळी झोपातून उठली का आंघोळ पांघोळ करते, चहा पाणी घेते, जशी बुरकळते ना गावात तर संध्याकाळी येते डायरेक्ट.
हो पण थोडं तरी समजून सांगा ना, तुम्ही नवरा आहे ना तिचा.
बाई मी वैतागलो का, हात जोडले मी त्या बा बायकोला. अशी बायको मला कुठून भेटली? मी का काय देवाला एखादा नवस केला का काय काय माहिती. हा
अहो पण अशी कशी बायको ती नवऱ्याला घाबरत नाही म्हणलं काय राहिलं तुमचं तिच्या पुढं?
नको भाऊ, मला तुम्ही वैतागले बाय, सगळे शेती कामं मलाच करायला लागू राहिले, काय सांगायची.
अहो पण तिच्यामुळे माझं लग्नाचं होईन ना आता वाटू माझं.
ओ बाबूराव, तुमची बायको अख्ख्या गावात शोधली, कुठंच भेटाना.
हा
काय केलं तुमच्या इथं?
तिने तर लय मोठं कांड करून ठेवलाय माझा. मी ना तुमच्या घरी थांबत असते, ती येई ती येईपर्यंत आहे ना तुमच्या घरून जात नसते मी. बघा आता
बसा बसा तिकडे घरात बसा.
काय बसा बसा अजून तोंडवर करून सांगता राव तुम्ही.
तुम्ही वरून म्हणतात बसा, जसं आम्ही काय चहा पाण्याला का तुमच्या घरी पाहुणे म्हणून आलो.
मग मग नको नको केली ती बाईने आमची, माहिती का?
नाही आहे तिकडे गॅस बीस आहे, चहा पत्ती सगळे, साखर चहा प्या तिकडे.
अहो आम्ही इथं चहा पाण्या करायला नाही आलोय, तुमची
मग
हा
बायकोसाठी आलोय. ती कुठं भेटानाच ना, कधी कधी घरी येईनच ना ती.
अहो ती संध्याकाळी त्या नऊ दहाच्या पुढं.
कुठे ती बायको? कुठे आहे बायको ती?
तू परत अरे अरे पण मग मी काय करू?
अख्खं गाव सापडीला, त्या गावात बायको नाही तुझी. अरे मग केली कशाला तो अशी? लोकांचे संसार उद्ध्वस्त करतील ती.
बरोबर आहे.
पण मा पण मला काय माहिती ती अशी करते बरोबर.
अहो अहो तिने ना शेजार पाजारी भांडण लावून दिली आमची, घरात पण भांडण लावून दिली.
तुम्हाला काय केलं तो रे?
माझं माझ्या आई बापाला सांगितलं ही पोरांसंग हिंडती म्हणे, माझे आई बापा माझं उरकून देणार आहेत.
तुमचं काय?
अरे आता हे याच्या बायकोनं काय केलंय?
माया बायकोच्या तिथं घरी आली आणि आमच्या नवरा बायकोत भांडणं लावून दिले.
हा.
ही म- माया बायकोला काय सांगते याची बायको?
हा.
म्हणती ह्यो बाबा आहे ना साऱ्या गावात हिंडतो, ह्या बायाकडं जाय त्या बायाकडं बघ.
बरोबर आहे.
आ दिले आमच्या नवरा बायकोत भांडणं लावून.
हा का?
एक दिवस झाला, दोन दिवस झाले, पंधरा दिवस झाले, ती माहेराला गेली, ती यायचंच अं, नाव घ्यायना.
हा हा.
मी ह्यो पाईप घेऊन आलतो, म्हणलं एक याच्या डोक्यात घालावं नाही याच्या बायको डोक्यात घालावं.
अहो पण बाई काय चूक आहे, बाला काल मारत्या?
बरोबर आहे.
अरे बायको तू ये ना.
हा, ऐकावं तुम्हालाच लागणार आहे.
हा
हा
एकदम नाही नाही, आम्ही इथून
बरं ती घरी आल्या तुम्हाला फोन करू का मी संध्याकाळी?
फोन नको करू,
जाणारच नाही.
अ.
इधर जवळ येत नाही तवर आम्ही जाणार नाही.
हा,
हा, मी पण नसते जात.
एक तर तुला र- मारू नाही तर एक तर तिला मारू, नाही तर आम्ही तिघ इथं मारू.
एक काम करा ना, तुमची बायको गेली ना सोडून, यांना उचलून न्या ना.
मग तू मर. हा. याला कुठं नेऊ उचलून?
नाही काय झालं, मी
त्याला काय करून नेऊन?
हा.
मी यायला काय म्हणलं, तुमची बायको गेली ना राग राग, म्हटलं मग माई बायको घेऊन जा, मग आता काय करू?
अरे तू
होय हो.
ओ, हे काय म्हणले ऐकलं का?
काय
माझी बायको घेऊन जा,
हा तुम्हाला.
मग तुझी बायको घेऊन जा.
अन-
तुमची गेली म्हणून.
अरे ती कशाला साडी जाते माझ्या घरात घालतो भाऊ.
अहो ज्ञान बाबा हो काय ते?
काय नको काय नको, तू आहे आणि ते आमच्या घरात घालतो का ती?
मी एक तर वैतागलो तिला.
हा, असं थोडी असतं.
ती काय काय काळीच पेटी आहे का काय प्लेट प्लेट आहे तेव्हा घेऊन जा म्हणतो.
नाही म्हणजे असं भाजी भाजीपाला आणला, एखादा वांगा सारखं निघलं म्हणून फेकून दिला, असं थोडी असतं ते.
हा.
खावंच लागन तुम्हाला आता.
मी ना काय, मला नकोय ती बायको, खरंच नकोय, हात जोडतो.
नकोय मग आमच्या इथं क- संसार उद्ध्वस्त करते काय म्हणाव.
मग
एक काम करा, या घरचं स्पॉट आणि द्या तिला माहेर सोडून, ते गावाचं तर कल्याण होईल तेवढं.
हा,
अरे बाई ती माहेरी नाही जायची, ती अशीच गावात हिंडणार ना आपल्या संसाराचे वाटोळ करेन.
हा हा
तेच ना.
आता आमचं जाऊन दे समजा आम्ही कसं करतो आता तू शिकणे सवरण्याचं वय आहे ते.
बघा ना, अहो मला किती स्वप्न होते माझे, काय काय बनायचं मला, आणि हे इथं.
आता तो आई बाप तो लग्न करून देतील.
माझ्या सासू नुसती कुटकुट करू राहिली माय माग. एक काम करा ना, तो पिंजरा मागवा गावात आणि तिला घाला त्याच्यात आणि पाठवा कुठं तरी.
हा वाघ धरायचा ना.
हा
हा,
हम्म.
बरं बरं बरं
त्याशिवाय ती एका जागेवर राहणार नाही, नाही तर आणखी घर उद्ध्वस्त करीन.
बरं मी काय म्हणतो, तुम्हीच काहीतरी आयडिया द्या ना मला.
हम्म. आयडे बायको तुमची ना आयडे आमच्याकडून मागता तुम्ही.
आता तुमची बायको नाही आयडिया आम्ही द्यायची. मग एक
बरं एक काम करा, तुम्ही काय करा, इथं तिच्यापाशी राहूच नका,
हा
हा
तुम्ही कुठतरी गावात राहा, नाही तर कोणाच तरी यांची बायको नाही आता, यांच्या घरी राहा, आम्ही तुम्हाला भाकर तुकडा आणून देऊ.
दोघायला द्यायचा का?
हा हा देऊ देऊ.
हा, दोघांना तर मी पण देईन.
ए
मग आपला मी हाताने करून खाईन, तू चल आणि तिथं गावात पारावर थांब, आम्ही तुला कुठून नाही कोणाच्या घरी येऊन भाकरी तुकडा आणून देऊ.
ए पांडू, अरे पाराव नको रे पांडू, आप तू एकटाच आहे ना,
तुम्ही मित्र आहेत ना,
हा आहे ना.
तू एकटाच आहे ना, मग आपण दोघं राहू शेजारी.
हा,
मग तू घरचे काम धंदे करशील का? माई माई बायको गेली ते काम धंदे करशील का?
कोणाचे कोणते काम?
जे गुर ढोराचं चारा पाणी शेण पाणी घास कापून आण शेरडा
थोडेफार हातभार लावते ना.
मग हे काय त्यांच्या वावरात तेच करतात ना काम.
सोड.
हा
तू नाही करीत का घरचं काम?
अरे तुला कळायला पाहिजे, तू इथं शेतात राब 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 तो उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ती कशाला
हा
काय फायदा नाही.
काम करेन रे? ती कम नाही गावात जायचे लोकांचे सग संसार उद्ध्वस्त करायला.
हम्म.
बरोबर, तिला काही कामच नाही ना.
तो जर तिला पहिल्यापासून शिकेलं असतं, अय हे काम कर, अय ते काम कर, तो आपला बायलावानी बसतो हे कर ते कर, आणि ती जाती गाव कोळपायला. मग
हा बरोबर
हा
मग तेव्हाच ते म- ज्या आटोक्यात आणले
बरोबर.
वटणीवर येईन.
असते तर ते आता तसं नसतं केलं ते, माहितीये का?
याच्या पुढे काही कामच नका करू, मस्त बसून आहे ना आराम करायचा.
एक
हा मग इथे राहत
हा
काम कर आता, चल
राहूच नका.
हा डायरेक्ट.
ह्या तारीच्यावरून पाय टाक. हा चल.
पाय बरं का.
हा डायरेक्ट तू आता आमच्या संग चल, तू सोय करतो. आता तिला या ती जरी आली ना तिला म्हणा तू झक मार, तू हे तू संसार आणि तू एक तर तुला पोर बाळ काही नाही,
हा
नाही अजून काहीच नाही.
मग तिला तिची काशी करू दे. चल
ती होऊनच जाय ना.
हा
हा चल, वाहून दे ना म्हणजे नको म्हणते.
चल. हा पोरसोर नको म्हणते.
आणि मग कशाला बायको केलं तो?
मग हे हे चुगल्या लावायचे कस काय काम
काय माहिती
मग तू बायको काय केली?
तिला माहिती पोर झाल्या पोर बाहेर जाते अरे नाही ना,
टाइम भेटन. हा
हा अरे तिच्यावर असं वाटतं थोड्या डोक्यात घाला बाबू.
त्याच्यामुळे ती पोर स्वरच होऊन जाय ना. ए अरे अरे मी काय केलं?
मग ती तू का म्हणतो पोरं होऊन दे ना, नाही म्हणती.
ती नाहीच म्हणती.
तू चल तिथं गावात पारव बस.
चल.
पाराव पाराव झोपू का?
आम्ही ना भाकरी पोच करतो तिथं. चला.
हा हा चला.
आणशाल का?
हा
हा हा
हा चल, हा दे सोडून, चल आल्यावर करीन ती.
म्हणून मी शेतीच करणार नाही आता. चला
चला.
चला.
चला, देतो आम्ही तुम्हाला भाकरी.
कुठं निघले?
अगो बाई,
चाललो आता मी गावात,
का मग काय झालं?
कटाळलो आता मी परपंच करायला. कारण हे बाई असे भांडणे आहे त्या आता. हा यायचं सांगा
यांचं सांगा वांग्याने तुम्ही असं करू राहिले काय?
सांगा वांग्यानी.
नाही.
मग
जी तुम्ही आमच्या घरात ज्या काड्या टाकल्या त्याचं काय करायचं?
हा
काय गाडी टाकली मी? काय केलं?
काय काडी टाकायची? मी कोणत्या पोरासोबत बघितलं मला?
साऱ्या गावाला माहिती. आणि कोणत्या शेजारणीला पैसे दिले तुम्ही तुम्हाला भांडायला?
दिलं होतं एक जणीला.
हा ना,
मग
ती माई बायको गेली माहेरला घर सोडून.
चांगलं झालं ना गेली तर मग.
माझं इथं लग्न करून देणार आहे.
चांगलं झालं
मग आहे.
बाबराव.
हा
आता हे तुमची बायकोला इथं राहून द्या आणि तुम्ही चला
हा हिचं काही ऐकू नका. चला
हा त्यांचं काय ऐकू बिकू नका, कुठं नका जाऊ, चला आपल्या घरी.
आम्ही चाललो तुमच्या नवऱ्याला घेऊन. तुम्ही आमचं वाटोळ केलं ना, आम्ही तुमच्या घराचं
हा
आम्ही तुमचं वाटो करणार.
वाटोळ करणार. हा हा
मी आता पाराव जाणार आहे, तिथंच झोपणार आता.
का आला?
तिथंच राह राहणार आहेत
तिकडं.
संन्यास घेता ते?
ते
हा संन्यास घ्यायचं काय काम आहे?
संन्यास घेता? मी आहे ना मग जीवन तिथं पार्लरला.
मग तू नाही का गाव गावपूर गुरपावून येते मग?
ग्रुप नाही, फेर फटका बांधा.
हा पेरफाटका मारून येते.
हा
बघितलं का, तुम्हाला बोलता बी येत नाही.
हा पहिलं बोलणं बोलणं बंद केलं मावाला काय सांगा त्या.
बायको पुढं.
आता तिला सांगा
चला आपल्या घरी.
हा.
हे घर प्रपंच तुपला तू बघ, मी चाललो म्हणाव.
तुमची
हा टाटा.
चला.
बायको गेली न सोडून, तुम्ही घेत असताना नाईन्टी
हा हा
शांत हा शांत हे जात आहे.
गेली सोडून.
आता बघ तुपलं घरदार.
तुमचा नवरा बी गेला सोडून.
सरपंच तुम्हाला दोन दिवस झाले तेव्हाच बोलावलं होतं ना, कानावर खबर दिली तिकडे.
हे बघ, हे.
माझ्या मग काम होते जरा.
मग
ते खालच्या आळीचं पाणी सोडलं, ती पाईपलाईन फुटली होती, ती जोडता जोडता नाकी नऊ आली. कशाला बोलवलं?
अहो वैतागलो मी या बाबा बायको अशी
ते आलं सगळं मला कानात कानावर आलं.
अहो हे बघा ना,
तिकडं
यांनी सांगितलं होतं मला, तुम्ही सांगितलं होतं.
ये बाई
हा
हा रडा बाया म्हणे असं
यांची तर बायको सोडून गेली तुमच्या बायको पायी.
याची
माझं लग्न करून देणार आहे.
हा, तुझं काय झालं?
ये बाई ये मग
त्यांनी असं सांगितलं माझ्या आई बापाला जाऊन ही पोरांसोबत हिंडती म्हणे, हॉटेलला जाती
हिंडती म्हणून तर सांगितलं ना.
चांगलं कॉलेज करीत होती, आई बापाने काढून घेतलं, आता म्हणते लग्न करून द्यायचं हिचं.
इकडं करती.
माझ्या सासू घरात घ्या ना, मला म्हणते नुसते पार्लरला जाते ना तिकडच राह, येऊच नको.
अरे बापरे,
तुला नाही नखरा लागत.
आणि पंधरा दिवस झालेत,
नाही
ऐका ऐका ऐका
पंधरा दिवस झालेत माझी बायको माहेराला गेलेली.
बाबराव,
बाबा
हिनं आमच्या दोघा नवरा बायको चुकल्या लावल्यात.
बरं ते तुम्ही मला सांगितलं होतं ना वकिलाची भेट घ्या, भेटलो.
हा म्हणलं तुम्हाला वक
ते घटस्फोटाचे पेपर म्हणजे तयार केले.
केले केले जमा केले तयार.
केले ना.
हो, कशाला करता ते?
हा
असंच पाहिजे.
नाही, ते घटस्फोट घ्यायचं त्यांनी मला सांगितलं होतं.
नाही नाही ते नाही घेणार.
मला नको बस.
घेते घेते.
गावा मला माफ करा.
हा
नाही नाही
द्या सोडून.
आता बाय याची याची पात्री जमून गेली ना आता हा नवरा करून घे तू.
माफ नको करू अजिबात.
काय
काय मला काय नको भाऊ, ते तुपले तुलाच राहू दे.
ए, घे रे, घे तुला. अरे घे अरे.
मै बायको नाही आली तरी चालल, आपला मी एकटा हाताने खातो, पण
हसू राहिलेत ते, हसू राहिलेत.
बघा त्यांना.
तीच धवस नको ए भाऊ मला.
नको.
अहो तुमच्या बायकोला लाज बी नाही, हसू
हा
आवडल्या
कधी हसले हो?
राहिल्या ना.
आवडल्या त्यांना.
कधी हसले तुम्ही पाहिलं का?
मग
हा, पहा कशी च- चुगल्या करतात माझ्या
बाबराव बरं ते
हा.
माग.
पेपर तयार केले बरं का, मग ते कोर्टातून वकील
हा.
लवकर सह्या घ्या पेपरवर त्यांच्या आणि मोकळं करा तिला.
नोटीस पाठवून देणार आहेत वकील बरं का.
मी नसते साहेब ना.
चला आपण घेऊ भेटू चला.
नाही नाही, मिटवायला मग ते नोटीस येईल, मग ते कोर्टात तारीख चालेल, मग ते घटस्फोट घ्यायचं म्हटलं ना मला.
हा.
घेऊन टाका,
घटस्फोट घ्यायचा मला.
हा
अजिबात राहू नका अशा बाई सोबत.
हा
अगे माझ्या साईशिवाय काय घटस्फोट नसतो होत, समजलं ना?
बरं जाऊ दे, मग एकटीलाच राहू द्या.
वय राईट वेट बाय ये शेतीवाडी हा बागला तू सांभाळ,
हा चला. हा हा तूच सांभाळ.
हा,
मी येणार सुद्धा रे पाहायला.
कशाला गाव पण येते रे तू एकला सारसार करते माझ्या समोर पण.
हा?
हा ना, सरपंच एवढे मोठे तरी तुमचं तोंड बनवायला
हा माणूस उगा ऐकून घेत ऐकून घेत कशाला येत असतील गावात? काय काम आहे तुझं?
सात वाजता निघाती ते म्हणतात, सात वाजता निघाती, संध्याकाळी सात वाजता.
रोज बघत आहे सगळे या गल्ली, मी गावातच असतो, या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्ली याची इथं चहा पे, त्याची इथं काहीतरी काय नवऱ्याला घरी काय आहे की नाही सगळं सांगितलंय.
काय गरज आहे लोक लोकांची तिथं
काही करीत नाही नवऱ्याला हाताने करू का?
हो सरपंच,
सांगायची काय गरज आहे तिला?
तू अजिबात गावात यायचं नाही तर ते
घरात काही नस घरात काय नाहीच किराणा तर काय मग?
तुला ऐकायचंय का?
हा.
गावात अजिबात यायचं नाही, शेतीत कामं करायचे.
हा, नाही येत जाणार होता. हा हा.
हा आलं का लक्षात? नवऱ्याला तुकडा पाणी करून घालायचं.
हा, नाही होणार ना घटस्फोट? नाही होणार ना?
कस काय होईल मग तू जर चांगली वागली तर?
बरोबर आहे. ठीक आहे हो, माफ करा मला एवढ्या वेळेस. हा,
पाय पड
कशाला माफ करता?
पाया पड.
बस काय पाय पडते यायच्या पाया पडा.
लोटांगण घाला म्हणा आम्हाला पण.
आणि यांना माफी माग या सगळ्यांची.
या भाऊची या भाऊची बायको गेली येईल का परत आता?
चुकलं म्हणा माझं. हा
हं?
बरं, पुढच्या वेळेस नाही, थोडा महिना झाला ना मग तो मग परत होईन सुरू, तर माफ करा.
काय
काय
काय काय
हो म्हणलं, माफ करा म्हणलं तवर मला.
पुढच्या वेळेस बाबूराव ही नाही, ही नाही
पुढची ती परत मग
तेच
वटणार,
चला
परत मग
काय?
हा
तसं मी चेष्टा
ही नाही वटणार.
चला याला घेऊन चला.
केली,
हे परत मग पुढच्या महिन्यात परत चालू करेल.
नाटक करतो नाटक.
चेष्टा केली हो, चेष्टा केली, परत चालू झालं.
अरे नीट बोल सरपंच आहे.
महिनाभर थांबा, मग परत करणार तसंच.
आवदाशे
माफी माग सगळ्यांना, यांना पण.
नाही नाही नाही, माफ करा मला एक महिन्यासाठी सगळ्यांनी मला माफ करा. तुमच्या पाया
तेव्हा एक
एक महिन्यासाठी.
म्हणजे अहो सरपंच मग
महिन्यासाठीच बची.
एक महिन्यात परत तीच करणार आहे काय?
नाही करणार नाही नाही.
ही शॉर्ट आहे का डोक्यात?
हा.
पांडू अरे तुम्ही पंधरा दिवसात तू घेऊन येशील.
हा
ती मग एक महिन्यात परत तुम्ही काढून दे.
मग मग तुमची परत घरी.
हसत का रडत ते?
मला हसू नाही येत ग, रडू येत. अरे पांडू मला रडू येत नाही हसू येत नाही रे भाऊ, काय सांगतो तुला.
दोन्ही एक खटीच कर.
ऐ, तुला ऐकायचं का नीट?
बरं सरपंच, मला माफ.
नीट ऐकायचंय का?
हा, ऐकते.
अजिबात गावात यायचं नाही.
नाही येणार मी, चुकलं मा.
हे महिन्याने दोन महिने चेष्टा मस्करी सोडून दे बरं का.
हा, मी चेष्टा केली हो, मला माफ करा, चेष्टा केली मी.
हा
आणि आमच्या गावात येऊ नको, घरात येऊ नको, तो नवरा तुपला संसार बघ.
आणि मी काय म्हणते, तुम्ही जसं सांगितलं ना माझ्या आई बापाला ही असं तसं.
आणि परत जाऊन सांगायचं तसं काही नव्हतं.
हा
हा.
या या शेजारणीला जाऊन सांग, यांचे काय भांडणं लावलेत वाटतं.
हा.
मला सगळीकडून माहिती मिळाली, त्याच्यामुळे तू आता काय कर माहिती का, नीट राहा, नीट वाग.
बरोबर.
आणि बाबूराव जर नाही जर नीट जर वागली ना तर ते पेपर लगेच तयारच आहेत. आलं का लक्षात? देऊ नोटीस पाठवून.
नाही नाही, हा, चांगलं वागा नाही एकदम.
वागशील का नीट?
आणि आमच्या सगळ्यांच्या घरी जे खरं खरं आहे ते सांगून या.
हा, माझ्या सासूला पण सांगा आणि
हा
बरं येईल मी सांगा.
परत आमच्या घराच्या तिकडे फिरकायचं नाही.
हा
हा.
सरपंच तुम्हाला एक सांगू का, मला इतकं वाईट वाटू राहिलं या दोघीचं नाही काही वाटत, पण या पांडूचं लय वाईट वाटू राहिलं हो.
हा. हा. बायको निघून गेली.
अहो पंधरा दिवस झाले बायको राग राग गेली त्याची बिचाराची.
हा ना राव.
आता कशी आणायची?
काय करायचं मग आता?
कशी आणायची सांगा आता, आपल्या दोघांना जावं लागणार आणायला.
तुम्हाला काय वाटतं? नाही आणायला जाऊ.
हा
अजून काय करावं असं वाटतं तुम्हाला?
का नेतो ही मावाली.
आहे का?
काय
अरे ने ना बाबा,
मला नाही, मला नको.
अशी स्वतःची बायको कोण देत असतं काय लोकांना? हे बाबा.
मग आता काय करू काय? तो काल उद्या केली, काल त्याची बायको काढून दिली तुला.
माफ करा ना आता.
आता पटलं मला,
माफ करा ना.
हा
आता पटलं,
आता शिक नवऱ्याच्या.
जायची आवदाच ना त्याची का
चल आपण बी चल.
आता पटलं मला.
शिवाय एवढं कामगार.
चला
दातच पाडेल नाही बोलली तर.
हा हा या या, आता आता पटलं मला.
सरपंच, येतो आम्ही. हा.
माफ करा म्हणलं ना.
असं पहिल्यांदाच नाहीये का तुला दाबता आलं?
हा?
आता राग आला का?
अहो तो भाऊ भाऊ इथे मागचा हो.
आता कुठे येते?
आता तुम्ही ना सरपंच
हा
माफ करा सरपंच, मला तुम्ही पण माफ करा, दे सोडून विषय झालाय.
जर येऊन पुढे जर गावात जर गेली ना मग पाय चालते का कामाला बी लगेच
हा नाही जाणार.
जा जा काम कर.
बोला.
असं जरा ठेवायचं ना, असं ये नाही पाहिजे. मी आल्यावर एनर्जी आली का?
हे तुमच्यामुळे चान्स भेटला नाही ती नुसती अशी दाबून धरते मला.
असं आहे का? असं का?
मग हा आता तर रात्री तर आता रात्री तर काय करते काय माहिती.
नाही जरा निवार राहायचं. आलं का लक्षात?
<laughs> लय दाखव बाय मला. चला येऊ का?
हा या.
<laughs>